मित्रांनो, एक जून एकोणवीसशे छत्तीस रोजी राजकीय परिषदेसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले, केवळ विधिमंडळात प्रतिनिधी पाठवणे पुरेसे होणार नाही. निवडून आल्यानंतर ते काय करतात याची देखील आपण काळजी घेतली पाहिजे. मी पुन्हा पुन्हा सांगू इच्छितो की आपण विधानसभेत पाठविलेली व्यक्ती सक्षम असणे आवश्यक आहे. एक जून एकोणवीसशे बेचाळीस रोजी कामठी येथे दुसऱ्या महार बटालियनची स्थापना झाली. दोन जून एकोणवीसशे पंधरा रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अमेरिका न्यूयॉर्कमधील कोलंबिया विद्यापीठाने एम एची पदवी प्रदान केली. दोन जून एकोणवीसशे पस्तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुंबईमधील शासकीय विधी महाविद्यालयाचे प्राचार्यपदी नियुक्ती करण्यात आली. तीन जून एकोणवीसशे एकोणतीस रोजी मानगाव येथे सुरेंद्रनाथ गोविंद टिपणीस यांचे अध्यक्षतेखाली अस्पृश्य लोकांची जाहीर सभा संपन्न झाली. तीन जून एकोणवीसशे त्रेपन्न रोजी मुंबई येथे अनुसूचित जाती महिला मंडळाच्या सार्वजनिक सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केले. ते म्हणाले, बुद्ध जयंतीच्या दिवशी मी दिलेल्या भाषणावर कडाडून टीका केली गेली, तरी या टीकेमुळे श्रोत्यांनी गोंधळून जाऊ नये. लोकांनी या टीकेची पर्वा न करता आपला मुक्तीचा कार्यक्रम चालू ठेवावा. चार जून एकोणवीसशे वीस रोजी अकोला जिल्ह्यातील अकोट येथे ब्राह्मणेतर परिषद घेण्यात आली. चार जून एकोणवीसशे सत्तावीस रोजी चिरा बाजार मुंबई येथे बहिष्कृत भारतचे संपादक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली बहिष्कृत वर्गाची जाहीर सभा संपन्न झाली. या सभेत उपस्थित लोकांना स्पष्ट शब्दात समजावून सांगताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, स्वतःचा बचाव करण्यासाठी आपण स्वतःला तयार केले पाहिजे.
हे काम एक किंवा दोन लोकांचे नाही. यात बऱ्याच लोकांनी आपली छाती दाखवावी आणि शत्रूंसमोर आपली माणुसकी सिद्ध करावी. या कामात अनेकांचा बळी दिला जाईल. आपल्या पूर्वजांनी रणांगणात युद्ध केले. त्यांनी त्यांच्या मनगट, हाताची शक्ती सिद्ध केली. आता आपल्या बुद्धिमत्तेद्वारे आपण सामाजिक युद्धामध्ये आपले सर्वोत्तम स्थान प्राप्त केले पाहिजे. चार जून एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर धम्मानंद कोसंबी यांचा मृत्यू झाला. पाच जून एकोणवीसशे पन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोलंबोमधील यंग मेन बौद्ध असोसिएशनच्या सभेत भारतातील बौद्ध धर्माचा उदय आणि अस्त या विषयावर भाषण दिले. पाच जून एकोणवीसशे बावन्न रोजी कोलंबिया विद्यापीठात पदवीदान समारंभात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर ऑफ लॉज ही पदवी प्रदान करण्यात आली. मित्रांनो, गावाची सेवा करणाऱ्या गाव कामगारांना गावाकडून त्यांच्या विशिष्ट कामासाठी त्यांच्या कामाच्या मोबदल्यात जमीन देण्यात येत होती. त्यालाच वतने म्हणायचे. महारांना सुद्धा वतने होती. महार हे बारा बलुतेदारांपैकी दहावे बलुतेदार होते. गावात पहारा देणे, चोरांचा शोध लावणे, संदेश पोहोचवणे इत्यादी कामे महार करीत होते. या कामाच्या मोबदल्यात गावाकडून त्यांना पोट भरण्यासाठी जमीन दिली जायची. या जमिनीलाच महार वतन म्हणायचे. महारांना कनिष्ठ दर्जाचे अंगमेहनतीची कामे दिली जायची व त्या मानाने त्यांना तुटपुंजी जमीन देण्यात यायची. त्यामुळे त्यांना उदरनिर्वाह करणे कठीण जायचे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही महार वतने खालसा करावी व महारांना आवडेल ते काम करून उदरनिर्वाह करू द्यावा अशी मागणी करणारे महार वतन बिल मुंबई विधानसभेत मांडले. सात जून एकोणवीसशे वीस रोजी All India Depressed Classes Education Fund संस्थेची स्थापना केल्याबद्दल छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लिहिलेले पत्र बाबासाहेबांना प्राप्त झाले.
सात जून एकोणवीसशे पंचेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कार्यकारी परिषदेत अनुसूचित जातीचे पुरेसे प्रतिनिधित्व देण्याची मागणी करण्यासाठी फील्ड मार्शल लॉर्ड व्हिस्कोल वेव्हेल यांना पत्र लिहिले. आठ जून एकोणवीसशे सतरा रोजी कोलंबिया विद्यापीठाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रबंध स्वीकारून त्यांना पी एच डी म्हणजेच डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी ही पदवी देण्याचे मान्य केले होते. मात्र सोबतच विद्यापीठाने एक अट घातली होती, ती अशी की हा प्रबंध ज्यावेळी छापून त्याच्या काही प्रती विद्यापीठाला सादर केल्या जातील तेव्हाच डॉक्टर आंबेडकरांना पी एच डी ही पदवी रीतसर दिली जाईल. मात्र एकोणवीसशे सतरामध्ये विद्यापीठाने त्यांच्या नावापुढे डॉक्टर हा शब्द लावण्याची अनुमती दिली. आठ जून एकोणवीसशे सत्तावीस रोजी प्रबंधाच्या छापील प्रती विद्यापीठाला दिल्यावर कोलंबिया विद्यापीठाने बाबासाहेबांना रीतसर पी एच डी पदवी प्रदान केली. आठ जून एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी दामोदर हॉल, मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली मिलिटरी पेन्शनरची सभा झाली. नऊ जून एकोणवीसशे वीस रोजी भारतीय बहिष्कृत सभा, नागपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी या सभेत बाबासाहेबांनी भाषण केले. मित्रांनो, नऊ जून हा दिवस बिरसा मुंडा यांचा स्मृतिदिन आहे. नऊ जून एकोणवीसशे रोजी बिरसा मुंडा तुरुंगात असताना ब्रिटिशांनी दिलेल्या विषामुळे त्यांचा मृत्यू झाला. बिरसा मुंडा हे भारतीय इतिहासातील एक नायक होते. एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात आदिवासी समाजाची स्थिती आणि दिशा बदलून त्यांनी नवीन सामाजिक व राजकीय युगाची सुरुवात केली. बिरसा मुंडा यांची गणना महान देशभक्तांमध्ये केली जाते. आज त्यांच्या स्मृतिदिनी त्यांना विनम्र अभिवादन, कोटी कोटी प्रणाम.
दहा जून एकोणवीसशे पंचवीस पासून एकतीस मार्च एकोणवीसशे अठ्ठावीस पर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बाटली बॉईज अकाउंटन्सी इन्स्टिट्यूटमध्ये मार्कंटाईल लॉचे प्राध्यापक म्हणून नोकरी केली. यातून त्यांना दरमहा दोनशे रुपये वेतन मिळत होते. वकिलीच्या व्यवसायातून घर खर्च भागत नसल्यामुळे बाबासाहेबांनी ही नोकरी केली होती. दहा जून एकोणवीसशे छत्तीस रोजी इटालियन बौद्ध भिक्खू लोकनाथ यांनी राजगृह मुंबई येथे बाबासाहेबांची भेट घेतली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.